नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. तुमच्या कदाचित मनात अनेकदा येत असेल की मी अश्लील उदाहरणं देतो, पण जी उदाहरणं असतात तीच नेमकी वस्तुस्थिती असते. आपल्या या देशामध्ये अलीकडे अनैतिक संबंधांना उधाण आलं आहे. म्हणजे मी एका विशिष्ट प्रकरणामध्ये संपूर्ण माग मागोवा घेतला आणि नेमकं तेच सगळीकडे सतत सर्वत्र सर्रास या दिवसात घडत असतं, घडत आहे. म्हणजे माझ्या ओळखीचा एक शासकीय अधिकारी, त्याचे बाहेर एका स्त्रीशी संबंध, मग त्याचे बाहेर एका स्त्रीशी संबंध म्हणून त्याच्या बायकोचे एका परपुरुषाशी संबंध, मग त्या ज्या परपुरुषाशी तिचे संबंध त्या पुरुष परपुरुषाच्या बायकोचे आणखी तिसऱ्याशी संबंध. थोडक्यात काय, तर ही जी परस्पर अनैतिक संबंधांची लाट या देशामध्ये उसळली आहे, म्हणजे तू अमुक स्त्रीच्या प्रेमात पडतो का, मग मी त्या तमुक पुरुषाच्या प्रेमात पडलं तर काय चुकीचं, या पद्धतीनं नवरा बायकोंमध्ये सर्रास चढाओढ लागलेली असते. त्यातून नेमकं कोणाचं कोणावर किती आणि खरं की खोटं प्रेम हेच लक्षात येत नाही. राज्यातल्या राजकारणाचं देखील तेच झालेलं आहे. म्हणजे कोण नेमकं कोणाच्या प्रेमात, आतून कोणाशी कोणाशी मैत्री, कोणाची कोणाशी आघाडी, कोणाची कोणाशी युती, हेच लक्षात येत नाही. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवावा तर लगेच कानावर पडतं की अलीकडे त्यांची शरद पवारांशी जवळीक वाढलेली आहे. तिकडे काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी आणि उबाठा यांचं यांची आघाडी त्यांचं चांगलं जमलं आहे असं वाटतं, तर त्याचवेळी उद्धव ठाकरे यांचं त्या महाआघाडीतून लक्ष उडाल्यासारखं दिसतंय. ते देखील नवीन प्रेमाच्या शोधात आहेत. म्हणजे हे असं सर्रास सुरू आहे. त्यावर कुठेतरी कसा वचक बसेल हे बघणं गरजेचं आहे. पण या देशातल्या समस्त मुसलमानांचे मी अगदी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी खऱ्या अर्थानं शहा मोदी भारतीय जनता पक्ष यांना जमिनीवर आणलं. म्हणजे पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुसलमानांनी विरोधात जाऊन केलेलं मतदान आणि भारतीय जनता पक्षाला जो ओव्हर कॉन्फिडन्स भोवला ते एक दृष्टीनं बरं झालं. भारतीय जनता पक्षाचे नेते, कार्यकर्ते देशातले, राज्यातले आणि मोदी शहा थेट जमिनीवर उतरले. या दिवसामध्ये किंवा लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर ज्या पद्धतीनं मोदी यांनी स्वतःमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणले आहेत, मला असं वाटतं की त्याचा फार मोठा फायदा पुढल्या पाच वर्षात भारतीय जनता पक्षाला नक्की होईल. आणि फारसं आश्चर्य वाटणार नाही जर देशातले बहुसंख्य मुसलमान त्यांच्या भारतीय जनता जनता पक्षाच्या मुख्य प्रवाहात सामील होताना दिसले तर. त्यामुळे जे घडतं आहे आणि जे घडलं आहे ते नक्कीच छान घडलं आहे. हे घडणं जरुरीचं होतं, आवश्यक होतं. राजकारणामध्ये ज्यांना पैसे कमवण्याची घाई असते, जे लोभी असतात, त्या नेत्यांना विशेषतः निवडणुकांच्या दरम्यान आचारसंहिता जर लागणार असेल तर लगेच त्यांच्या छातीत धडकी भरते. अलीकडेही तोच प्रकार होता. म्हणजे आपल्या या राज्यातल्या विधानसभा निवडणुका लागत आहेत, त्यामुळे लगेचच आचारसंहिता सुरू होणार आहे. हे या अशा लोभी नेत्यांना, अधिकाऱ्यांना, दलालांना, पत्रकारांना कोणीतरी सांगितलं आणि मग सारेच्या सारे व्यक्तिगत कामांसाठी धावपळ करत होते. पण मला मात्र नेमकं आणि नक्की माहिती होतं की आपल्या या राज्यातल्या विधानसभा निवडणुका इतक्यात नाहीत. आणि जे मला विचारत होते त्यांना मी ते नेमकं सांगत होतो. आजही आताही या ठिकाणी तेच सांगतोय की आपल्या या राज्यातल्या विधानसभा निवडणुका शंभर टक्के दिवाळीनंतर लगेचच पहिल्या आठवड्यात लागतील. मित्रांनो, पण विधानसभेची लगबग धावपळ सुरू झालेली आहे आणि आधीच मी तुम्हाला सांगितलं होतं की विधानसभेच्या निवडणुकादरम्यान नेत्यांची अदलाबदल, त्यांचं पक्षांतर हे मोठ्या प्रमाणात घडणार आहे. यावेळची विधानसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. राज्यातले राजकीय बदल कधी नव्हे ते मोठ्या प्रमाणावर घडणार आहेत. अगदी अलीकडे कोल्हापुरातल्या समरजित सिंग घाटगे यांनी भाजपला रामराम केला आणि त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे, कारण त्यांना हसन मुश्रीफ यांच्या विरुद्ध निवडणूक लढवायची आहे. आणि हा घाटगे यांचा निर्णय चुकला हे मी तुम्हाला आजच सांगतो, कारण घाटगे यांना भारतीय जनता पक्ष विधान परिषदेवर घ्यायला तयार होतं आणि त्या दृष्टीनं घाटगेंनी फडणवीसांना होकार देखील दिला होता. इकडे फडणवीस निश्चिंत असताना पुन्हा एकदा शरद पवारांनी घाटगेंचे पान कान भरले आणि नको ते घडलं, घाटगेंनी पक्षांतर केलं. आता घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ अशी ती निवडणूक नक्कीच रंगणार आहे आणि त्यात शंभर टक्के हसन मुश्रीफ विजयी होतील यात मला तीळ मात्र शंका नाही. थोडक्यात काय तर घाटगेंच्या बाबतीमध्ये तेलही गेलं आणि तूपही गेलं हे म्हणण्याची वेळ येणार आहे. या पद्धतीचा निर्णय राज्यातल्या इतरही नेत्यांनी करू नये असं मला वाटतं. विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या आश्रयाला जे बाहेरचे नेते आले आहेत त्यांनी सवयीप्रमाणे दलबदल करू नये, त्यांची ती वाईट सवय आहे. पण या वेळेच्या सवयी यावेळी जर त्यांनी पक्षांतर केलं तर ती सवय, ती विकृती त्यांना नक्कीच भोवणार आहे. हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षातून बाहेर पडणार आहेत आणि ते काँग्रेसमध्ये जातील असं वाटत असताना माझी माहिती अशी की हर्षवर्धन पाटलांनी जरी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला किंवा काँग्रेसशी पुनर्संबंध प्रस्थापित केले तरीही हर्षवर्धन पाटील माझ्या माहितीनुसार विधानसभा अपक्ष म्हणून लढवतील. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांच्या या बेभरवशी निर्णयावर, भूमिकेवर शरद पवार अतिशय सावध आहेत. त्यांनी स्पष्ट उद्धव विशेषतः काँग्रेसला सांगितलं आहे की जर एकोणीसशे पंच्याण्णव पद्धतीनं याच हर्षवर्धन पाटलांनी पुन्हा एकवार अपक्ष निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं असेल तर आपण त्यांच्या विरोधात आपला तगडा उमेदवार उभं करणं गरजेचं आहे. कारण महायुती विरुद्ध हर्षवर्धन पाटील विरुद्ध आपला उमेदवार, महायुती आणि हर्षवर्धन या दोघांच्या भांडणात, या दोघांच्या लढाईत शंभर टक्के आपला उमेदवार निवडून येईल हे गणित पवारांनी त्या दोघांना समजावून सांगितलेलं आहे. मित्रांनो, अर्थातच हर्षवर्धन पाटील यांच्यावर भारतीय जनता पक्षानं नक्कीच शंभर टक्के अन्याय केला आहे. ते घडायला नको होतं.
पण हर्षवर्धन पाटलांची देखील ती सवय आहे की जर सत्ता मिळत नसेल तर ते नक्कीच पक्ष बदलून निर्णय घेऊन मोकळे होतात. हा त्यांच्या बाबतीत आजवरचा अनुभव आहे आणि यावेळी देखील नेमकं तेच घडलं आहे. आणि यावेळेला ते जास्त कॉन्फिडंट आहेत, कारण त्यांचं जावई ठाकरे कुटुंबातला आहे. त्यामुळे ठाकरे कुटुंबियांची, त्यांच्या पक्षाची जर आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवली तर मोठी मदत मिळेल हा विश्वास हर्षवर्धन पाटलांना असल्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेसच्या काँग्रेसतर्फे निवडणूक लढवण्यापेक्षा हर्षवर्धन पाटील अपक्ष म्हणून शंभर टक्के निवडणूक लढवतील. महायुतीपेक्षा महाआघाडीमध्ये वातावरण, अंतर्गत वातावरण अस्थिर आहे, संशयाचं आहे, सारं काही अलबल नाही. कारण शरद पवारांच्या मनात जे आहे किंवा त्यांची जी इच्छा आहे त्या पद्धतीनं काँग्रेस आणि उद उबाठा भूमिका बदलायला घ्यायला तयार नाहीत. पण जे उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा निर्णय शरद पवार किंवा काँग्रेसवर जरी सोडलेला असला तरीही उद्धव ठाकरे यांच्याकडून जी अपेक्षा होती, म्हणजे त्यांनी यावेळी राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री असेल या पद्धतीची जी भूमिका घ्यायला हवी होती ती न घेतल्यानं शरद पवार अस्वस्थ झाले. आणि तिकडे काँग्रेसमध्ये तर आतापासूनच अनेक अनेक नेते गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. मग विजय वडेट्टीवार, नाना पटोले, तिकडे यशोमती ठाकूर, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, अविनाश पांडे, नितीन राऊत, विजय वडेट्टीवार इत्यादी अनेक नेत्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. त्यांना मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडू लागले आहेत. त्यामुळे शरद पवारांना त्यांनी कुठलंही प्रॉमिस केलेलं नाही. मुख्यमंत्री नेमका कोणाचा ही भूमिका काँग्रेस आणि उबाठानं न ठरविल्यामुळे शरद पवार अस्वस्थ आहेत. आणि त्यातून जर ते आतून एकनाथ शिंदे यांच्याशी सख्य साधून असतील तर त्यात मला फारसं आश्चर्य वाटत नाही. मित्रांनो, शरद पवारांनी त्या दोघांना म्हणजे शिवसेना आणि काँग्रेसला आपली जागा दाखवून दिली.
चोवीस ऑगस्ट शनिवार, राज्यव्यापी बंद शरद पवारांनी क्षणार्धात धुडकावून लावला. त्यांनी त्या उद्धव ठाकरे यांचे स्वप्न पार धुळीस मिळवले. वास्तविक चोवीस तारखेच्या तारखेचा बंद शंभर टक्के यशस्वी झाला असता. अर्थातच त्यात सहभाग उद्धव सेनेचा होता, त्यामुळे. आणि नेमक्या या बंदची मोठी धास्ती महायुतीनं घेतली होती, कारण अलीकडल्या पंधरा दिवसामध्ये महायुतीचा विशेषतः लाडकी बहीण योजनेनंतर वाढलेला ग्राफ, लोकप्रियतेची वाढलेली उंची या बंदमुळे मोठ्या प्रमाणात खाली आली असती, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस अस्वस्थ होते. युतीला ते नको होतं आणि नेमकं तेच घडलं. बंद फसला, शरद पवारांनी बंद मोडीत काढला. मित्रांनो, नक्कीच युतीच्या मनासारखं हे घडलं आहे, परंतु महाआघाडीनं त्यातून बोध घेण्यासारखं आहे. जर शरद पवार यांचा उमेदवार, विशेषतः त्यांची मुलगी सुप्रिया यांना मुख्यमंत्रीपदाचा दावेदार म्हणून जर घोषित करण्यात येत नसेल तर मला असं वाटतं की येणारी विधानसभा जिंकणं महायुतीला अतिशय सोयीचं आणि सोपं जाणार आहे. माझा सर्वात धाकटा भाऊ लहानपणी फार उन्हाळ होता. तो बंद दरवाज तो दरवाजाच्या आड लपून उभा राहायचा आणि अमुक एखादा त्या दरवाजातून धावत पळत आत यायला लागला की हा त्याला पायात पाय अडकवून धाडकन जमिनीवर पाडायचा. शरद पवार आणि माझ्या धाकट्या भावात कमालीचं साम्य आहे. शरद पवारांचं तेच आहे. ते कोणाला केव्हा पायात पाय घालून जमिनीवर दांडकन आदळतील याचा नेम नसतो, जे त्यांनी पुन्हा या क्षणाला केलं आहे. त्यांनी एकाच वेळी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या पायात पाय अडकवून त्यांना नेमकी त्यांची जागा दाखवली आहे. वास्तविक बंद मागे घेण्यापूर्वी शरद पवार यांनी आमच्याशी चर्चा करायला हवी होती, हे केस उपटत सांगितलं ते नाना पटोलेंनी. फार वैतागले होते. एकेरी भाषेत त्यांनी शरद पवारांचा खाजगीत उल्लेख केला, संताप व्यक्त केला, राग व्यक्त केला.
पण ते शरद पवार आहेत. त्यांना समोरचा माणूस कितीही बलाढ्य असलं तरी त्याला त्याची जागा दाखवून देण्याची हिंमत, ताकद आजही शरद पवारांमध्ये आहे आणि त्यांनी नेमकं तेच केलं आहे. त्यामुळे काँग्रेसचे सारे नेते दिल्लीपासून गल्लीपर्यंत वैतागले आहेत, धास्तावले आहेत, अडचणीत आले आहेत आणि त्याचवेळी तिकडे उद्धव ठाकरे देखील कोड्यात पडले आहेत. वास्तविक उद्धव ठाकरे अतिशय चाणाक्ष आहेत, त्यांना आपल्या विरोधकांची चाल लगेच लक्षात येते. पण पुन्हा तेच, शरद पवार यांनी त्या दरवाजाआड उभं राहून ज्या पद्धतीनं उद्धव पळत धावत येणाऱ्या उद्धव ठाकरे यांना जोरात तोंडावर आपटलं आहे, त्यातून उद्धव ठाकरे यांचे देखील होश उडाले आहेत. पण तिकडे माझी माहिती अशी की एकनाथ शिंदे सभोवताली गोलगोल गिरक्या घेऊन आनंद व्यक्त करू लागले आहेत आणि आज उद्या रात्री जर एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजितदादांनी एखादी शॅम्पेन फोडली तर मला त्यात आश्चर्य वाटणार नाही. थोडक्यात काय, तर धास्तावलेली युती केवळ शरद पवारांच्या एका चालीवर या दिवसात जाम खुश आहे. बघूया पुढे नेमकं काय घडतं ते. तूर्त एवढंच.